हे एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण खुश असाल, आनंदी असाल. Welcome back to my channel. तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी एक अशी गोष्ट बनवणार आहे ना की जी आपण दिवाळीमध्ये भरपूर बनवत असतो आणि खूप आवडीने सुद्धा खात असतो. तर तसंच काहीतरी झालं, ह्या गोष्टी बनवत असतो. पण असं काही नाही, आपल्याला खाऊ वाटलं तर आपण हे कधीही बनवू शकतो, नाही का? तर चला असंच काहीतरी मी आज बनवते जे दिवाळीमध्ये बनवलं जातं. माझ्याकडे ना तूप शिल्लक होतं, म्हणजे तुपाला बरेच दिवस झाले होते आणि तूप म्हटलं आता वाया जाईल नाही का. खूप दिवसांचं तूप खाल्लं ना घशाला खवखव होते आणि म्हणजे घसा दुखतो. तर मग मला माझी मम्मी म्हटली, मम्मीला मी कॉल केला होता, म्हटलं अगं तूप आता हे दिव्यात जरी टाकलं ना तरी वात अशी घट्ट होऊन जाते आणि मग ते वातसुद्धा लावता येत नाही, नाही का दिव्यामध्ये. तर मग मी म्हटलं आता हे तूप काय करू गं, टाकून द्यावं लागेल का किंवा मी काय करू त्याचं? तर मग मम्मी मला म्हटली टाकून नको देऊ, असंच तू भातावर वगैरे घेतलं तर ते सर लागतंच घशाला, तसं खसखस होतेच. पण तू असं कर, त्या तुपापासून तू गोड शंकरपाळ्या बनव, गोड बनव किंवा तिखट बनव, पण गोड शंकरपाळ्या बनवल्या ना मस्त अशा खुसखुशीत आणि छान होतील. तर मी म्हटलं हां, बरं झालं सांगितलंस, म्हटलं तसंच करते. पण झालं असं, मी नेक्स्ट डे माझ्याकडे वेळ होता, मी प्रोसेस तर करायला घेतली. त्यासाठी घेतला मैदा आणि त्याच्यामध्ये म्हटलं आता मैद्याला आपल्याला थोडंसं तूप टाकलं पाहिजे आणि मग ते आपण नाही का हे करतो, छान तूप त्याच्यामध्ये मिक्स करून घेतो. तर म्हटलं तसं करून घेऊया, म्हणजे छान शंकरपाळ्या एकदम खुसखुशीत आणि मस्त होतील. पण माझ्याकडून का तूप जास्त असल्यामुळे फ्लोमध्ये माझ्याकडून तूप त्याच्यामध्ये जास्त टाकलं गेलं आणि ते इतकं ओलसर झाला मैदा, मला तर इतकी भीती वाटत होती ना, मी म्हटलं आता काही खरं नाही आहे, आता आपल्या शंकरपाळ्या बिघडणार आहेत, म्हणजे आता तेलात पडल्यानंतर यांचं काही खरं नाही बरं का, असं मला धाकधूक धुकधूक होती. पण तरीही मी धीर नाही सोडला.
म्हटलं नाही, आपल्याला शंकरपाळ्या करायच्याच आहेत आणि आता एवढा मैदा आपण वाया नाही घालवू शकत ना, म्हणजे बऱ्यापैकी मी 2 ते 3 वाट्या तरी मैदा घेतला होता आणि एवढा मैदा वाया घालवायचा, एवढं तूप त्याच्यात टाकलेलं ते वाया घालवायचं, फेकून द्यायचं. म्हटलं नाही, आपल्याला काही करून हे मैदाच्या म्हणजे व्यवस्थित शंकरपाळ्या बनवल्याच पाहिजेत. मी ना स्वामींचं नाव असं देवाचं नाव घेत घेत असं बनवत होते. नाही म्हटलं हे वाया नाही गेलं पाहिजे, याच्यापासून चांगल्या शंकरपाळ्या झाल्याच पाहिजेत. आणि एका बाजूला ना मी साखरेचं पाणी करायला ठेवलं होतं. साखर टाकली होती, पाणी टाकलं होतं आणि त्याच्यामध्ये थोडीशी वेलची पावडरसुद्धा टाकली होती, हे बघा. आणि मग त्यानंतर आता ते थोडंसं गार झालं पाहिजे, असं गरम गरम तर आपण नाही टाकू शकत. मग थोडंसं गार होण्याची मी वाट पाहिली, तोपर्यंत हे चांगलं मिक्स करून घेतलं. चांगले ह्याचे असे मस्त गोळे होत होते, हे बघा. <laughs> तुम्हाला इथं दिसलंच असेल. मी ना म्हणजे अक्षरशः माझ्या लक्षातसुद्धा नव्हतं व्हिडिओ, पण मी असं प्रार्थना करत होते, देवा नको रे, चांगलं होऊ दे, चांगल्या होऊ दे शंकरपाळ्या. तर तुम्हाला कळेलच पुढे चांगल्या झाल्या की नाही झाल्या. तर मग ना हे चांगलं मिक्स करून घेऊयात आणि मस्तपैकी मग ह्याच्यामध्ये मी हा पाक गार करायचा आहे आणि तो याच्यामध्ये ॲड करायचा आहे. त्यानंतर मग मस्त त्याचा चांगला घट्टसर गोळा करून घेतला आणि अशा पद्धतीने लाटून घेतलं. आणि शंकरपाळ्या ना आमचे हे म्हणाले की जाड नाही का, जाड नाही केल्यास वगैरे, पण ना जाड मी नंतर करून बघितल्या, पण त्यांना व्यवस्थित होत नव्हत्या. म्हणजे छान अशा खुसखुशीत किंवा अशा मस्त अशा बाहेरून आतून खुसखुशीत नव्हत्या होत, म्हणजे अशा वेगळ्याच होत होत्या. म्हणून मग मी त्यांचं काही ऐकलं नाही आणि पातळच केल्या, ज्या एकदम परफेक्ट झाल्या होत्या. इथे बघा. आणि मला वाटलं तेलामध्ये टाकल्यावरती आता ह्या विरघळतात की काय, पण असं काहीच झालं नाही. एकदम परफेक्ट खुसखुशीत आणि मस्त स्वीट, जसं परफेक्ट स्वीटनेस असतो ना तो आला होता त्याच्यामध्ये. आणि एकदम मस्त तुपट तुपट छान लागत होत्या. आणि या बनवल्या मी ह्यांच्यासाठीच होत्या, पण ना आणि माझ्या बहिणीसुद्धा येणार होत्या, म्हणून म्हटलं सगळेच जण खातील. आणि मस्त झाल्या होत्या खरंच, इतक्या सुंदर झाल्या होत्या आणि इतका सुंदर बिस्किटचा कलर आला आहे, तुम्ही इथे बघू शकता. एकदम परफेक्ट खुसखुशीत झाल्यात आणि दिसायला तर छान छोट्या छोट्याच केल्या होत्या, मला आवडतात छोट्या छोट्याच. तर इथे ना मग नंतर मग यांना पण खूप आवडल्या त्या आणि त्यांना चहात टाकून खायला खूप आवडतात, त्यासाठीच मी केल्या होत्या या. आणि इथे तुम्ही बघू शकता परफेक्ट आपली शंकरपाळी झाली आहे, म्हणजे किती मस्त खुसखुशीत झाली आहे बघा बरं, एकदम बिस्किटासारखी. आणि त्यानंतर एक सरप्राईज आलं, म्हणजे माझी लहान बहीण आली आणि क्रिशूना खाली गेली होती मोठ्या माऊसोबत, जसं की तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं तिची मोठी माऊ आली होती. तर मग क्रिशू खालीच होती आणि त्यांची तर भेट झाली आणि मी माझ्या व्हिडिओ एडिटिंगच्या नादात माझ्या लक्षातच नाही, मग ती वरती आली आणि मला भेटली, इतकं बरं वाटलं. आणि बहिणी बहिणींचं प्रेम किती वेगळंच असतं ना, आणि बहिणी आल्या की आई आली घरून, कोणी आलं इतका आनंद होतो माहेरचं कोणी आलं की. म्हणजे लग्नानंतर ह्या गोष्टी थोड्याशा नाही का कमीच होतात आणि आपलं लहानपणापासूनचं जे एकमेकांसोबतचं बॉन्ड असतं ते काही कधी संपत नाही आणि ते कधी संपणारसुद्धा नाही, कारण शेवटी म्हणतो ना आपण रक्ताचं नातं असतं आणि ते काही मरेपर्यंत तुटत नसतं. तर चला खूप आनंद झाला आणि दोन्ही बहिणी आल्या ना की खूप मजा मस्ती असते. आणि माझी मोठी बहीण ना जॉबला आहे, तर ती आम्हाला ना दोघींना हे ड्रेस घेऊन आली होती. तर हे असं पाकिस्तानी सूट की काहीतरी असं आहे किंवा माहीत नाही या सूटचं नाव काय, शरारा सूटसारखं आहे. आणि माझ्यासाठी ब्लॅक कलरचा ड्रेस आणि येलो कलरचा ड्रेस एक आणला होता. श्रद्धासाठी हा ड्रेस, मी तर याला शराराच म्हणते, पण दीदी म्हणत होती ते नवीन आलं आहे कुठला तरी असं, I don't know. तर मग आणि हे दोन ड्रेस आणलेत, ब्लॅक आणि येलो माझ्यासाठी, आणि श्रद्धासाठी दुसरे आणलेत. हा शरारा आणि टॉप आणलेला आहे. आणि ती असं नेहमीच काही ना काहीतरी आणत असते. कृषिकासाठी सुद्धा आणत असते, श्रद्धासाठी आणत असते, माझ्यासाठी आणते कधी कधी. <laughs> तर आता आता आणायला लागली आहे जास्त. तर <laughs> असं मजाकची गोष्ट आहे ती. तर मग मस्त वाटतं नाही का. मग श्रद्धाला तेच म्हटलं, अगं तुझीच वाट बघत होतो. आणि मग तिने सगळे मग ड्रेस म्हटलं आपण दाखवूया, तुम्हाला सुद्धा सगळ्यांना शेअर केलं पाहिजे ना, काय काय गोष्टी नवीन नवीन आल्यात, काय काय आणले. आणि हे सगळं ना तिने इथून म्हणजे ऑनलाईनचं किंवा कुठलं नाही आहे, त्यामुळे ड्रेसची मी लिंक वगैरे नाही शेअर करू शकत. हे तिने जम्मूवरून की दिल्लीवरून कुठून तरी घेतलेलं आहे. ती जम्मूला असते. मी तुम्हाला सांगितलंच मागच्या ब्लॉगमध्ये की नाही मला माहीत नाही. तर त्यानंतर मग आम्ही मस्त फ्रेश झालो, जेवण वगैरे केलं आणि थोडासा आराम केला. आणि संध्याकाळी आम्ही निघालो होतो बाहेर. कुठे बाहेर, तर माझी बहीण आहे ना मोठी, तिला काहीतरी घ्यायचं होतं, कोणाला तरी गिफ्ट, त्यासाठी आम्ही निघालेलो होतो. आणि इथे बघा श्रद्धा किती छान तयार झाली आणि काहीतरी बडबड करत आहे.
लहान असल्यानंतर आम्ही कुठे जाणार आहे विसरू नका, TV9.
<laughs> आणि आपलं त्यासाठी आम्ही निघालेलो होतो. आणि इथे बघा श्रद्धा किती छान तयार झाली आणि काहीतरी बडबड करत आहे. <laughs> आणि आपलं घर आहे म्हटल्यावर आपल्या घरी पाहुणे आले तर कुठेही जायचं असेल आणि कितीही सुंदर आवरलेलं असेल ना, तरी घरातली कामं संपल्याशिवाय आपल्याला बायकांना बाहेर पडता येत नाही. तर तसंच काहीसं झालं. कृषिकाचं जेवणाचं भांडी असतील किंवा मग चहाची भांडी होती, ती घासून किचनवरती ठेवली. म्हणजे पसारा ठेवून न जायला मला नाही आवडत ना, म्हणून मग मी सगळं साफ केलं, आधी क्लिनिंग केली किचनची आणि मगच बाहेर पडायला मला आवडतं. उगाचच ते सगळा पसारा ठेवायचा आणि बाहेर जायचं ते काही मला बरोबर वाटत नाही.
क्रिशूच्या मावशा असल्या ना की काही टेन्शनच नसतं क्रिशूचं, म्हणजे क्रिशू माझ्याजवळ अजिबात नसते. हे बघा तिथे आत्ता इथे पण तिला तिच्या मोठ्या माऊनच घेतलं, म्हणजे ती मावशा तिच्या एवढा तिच्या फेवरेट आहेत ना, त्यांच्याकडेच असते ती. म्हणजे तेवढाच आपल्याला आराम नाही का, आणि दिवसभरसुद्धा त्या असल्या ना कळतसुद्धा नाही, ती आपल्याकडे येत पण नाही, त्यांच्याच बाजूला बसून काही ना काहीतरी खेळत असती. तर इथे आम्ही आलेलो आहे PNG ज्वेलर्समध्ये. जरा थोडंसं काम होतं, म्हणजे दीदीला ना कोणासाठी तरी चांदीचं काहीतरी गिफ्ट घ्यायचं होतं म्हणून आलो होतो. म्हणजे कुठल्या तरी त्यांच्या तिकडच्या लहान मुलाचा बड्डे होता, त्यासाठी तिला गिफ्ट घ्यायचं होतं म्हणून आलो होतो. त्यानंतर तिकडेच ना बॅक साईडला PNG ज्वेलर्सच्या बॅक साईडलाच मिस्टर DIY सुद्धा होतं. तर ना हे वाघोलीमधलं मिस्टर DIY आहे. तर तुम्ही कुठे राहता ते सुद्धा मला कमेंट करून कळवा. तर नंतर गेलो आम्ही DIYमध्ये. तिथे ना तुम्हाला मी काही होम डेकोर आयटम दाखवणार आहे जे एवढे ब्युटिफुल आहेत ना आणि तुमच्या घराला एकदम मस्त असं डेकोरेटिव्ह बनवतील आणि छान सजवतील. तर चला लगेचच पाहूयात काय काय मी तिथे पाहिलं आहे ते. तर इथे बघा हे छोटे छोटे असे ना असे डेकोरेटिव्ह असे प्लांट होते आणि ते इतके सुंदर वाटत होते ना. आणि हे जो आहे तो ज्वेलरी बॉक्स आहे, तो दीदीने तिच्यासाठी घेतलेला आहे. आणि मला हे प्लांट्स इतके आवडले ना छोटे छोटे, म्हणजे इतकं छान असं घराला डेकोरेट करायला. तर ह्याला एक्झॅक्टली काय म्हणतात ते मला माहीत नाही, पण मला पाहून ते खरंच खूप छान वाटलं. आणि त्याच्यामध्ये एवढ्या वेगवेगळ्या डिझाईन होत्या. आणि मला ना मिनिएचर जे असतं ना, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी असतात ना, त्या खरंच खूप आवडतात. त्यामुळे मी ना या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी शेअर केल्यात, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सगळ्या गोष्टी खरंच खूप सुंदर आहेत आणि रिझनेबल आहेत. आणि बघा ना किती वेगवेगळ्या व्हरायटी आहेत याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला इथे बघा पाहायला मिळतील. आहेत ना सगळेच मस्त एकदम. आणि त्यानंतर ना इथे अशा छोट्या छोट्या बॅग दिसल्या ज्याच्यामध्ये मला वाटते आपण काय स्टोअर करू शकतो, I don't know, म्हणजे मी कधी घेतलं नाही असं, पण त्यासुद्धा खूप छान वाटल्या म्हणून मग मी ते सुद्धा कॅप्चर केले. आणि हे जे आहेत ना हे असे सुंदर असे ज्वेलरी बॉक्सेस आहेत.
जे पण किती सुंदर आहे तुम्ही बघू शकता. 47, 55 अशा टाईपची याच्यामध्ये रेंज होती याची आणि खरंच खूप सुंदर आहेत. आणि याच्यामध्ये सुद्धा छोटेसे मिनी असे बॉक्स होते. हे बघा, हे सुद्धा मला इतके आवडले ना, म्हणजे असं त्याच्यातले कलरसुद्धा खूप आहेत, तुम्हाला मी दाखवतेच पुढे. ते ना असं पाहतच राहावंसं असं वाटत होतं, पण एवढं सगळं घेऊन आपण त्याच्यात ठेवणार तरी काय, एवढं आपल्याकडे काहीच नाही आहे. तर खूप छान होते. आणि कधी तुम्ही मिस्टर DIYला गेलात ना तर नक्की अशा गोष्टी तुम्हाला हव्या असतील तर तुम्ही तिथे नक्की व्हिजिट करा. आणि मस्त होत्या, अजून बऱ्याच व्हरायटी होत्या, पण प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवणं पॉसिबल.
काय करायचंय? 50 रुपीजपासून स्टार्ट आहे. हो, हे 50 रुपीजला आहे. आपल्याला जसं रेंज आहे आपली, त्याच्यानुसार आपण घेऊ शकतो.
ओके, चलो घर भागो. <laughs> DIY.
तर अशीच आमची मजाक मस्ती चालू असती. तर हे होते फ्लॉवर्स, म्हणजे पॉटमध्ये ठेवण्यासाठी, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि त्यानंतर मला सुंदर अशी गोष्ट वाटली ती ही आहे, मिनी असे पितळेचे स्पून्स होते इथे, जे त्याच्यामध्ये ना काटे चमचेसुद्धा होते. आणि अजून आहेत काही चमचे, ते तुम्हाला मी इथे शेअर करते. आणि ना असं छान तुम्ही यूज करू शकता, तुमचे छोटे छोटे डबे असतील ना त्याच्यामध्ये हे असं मस्त वाटतात. आणि हे सुद्धा खूप छान स्पून आहेत, म्हणजे चटणी वगैरे असं त्याच्या डब्यामध्ये तुम्ही जरी ठेवले ना तरी छान वाटतील. आणि लास्ट म्हणजे हे एक स्पून होतं, ते सुद्धा मला खूप आवडलं. तर चला आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच शेअर करायचं होतं. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया तशाच नेक्स्ट इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. So bye friends.